C Marathi, चर्चाही होणारच.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत कुंभोज हनुमान मंदिर येथे मोफत रेशन कार्ड व आधार कार्ड अपडेट दुरुस्ती कार्यक्रमाचं आयोजन कुंभोज भाजप व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं. हा उपक्रम ग्रामस्थांच्या मोठ्या प्रतिसादात यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमात नागरिकांना त्यांच्या रेशन कार्डमधील चुका दुरुस्त करण्याची, नवीन नोंदणी करण्याची तसेच आधार कार्डातील पत्ता, नाव, जन्मतारीख व अन्य माहितीचं अद्ययावतीकरण करण्याची सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी आमदार राहुल आवाडे व आमदार अमल महाडिक व ग्रामपंचायत कुंभोज यांच्या संयुक्त विद्यमानं निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी राजेश माळी, मंडल अधिकारी अरुण पुजारी, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, बावडा संचालक ॲडव्होकेट समित अमित साजनकर, शरद कारखाना संचालक आप्पासाहेब चौगुले, बी एम माळी, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, अनिकेत चौगुले, संभाजी मिसाळ, दाविद घाडगे, सदाशिव महापुरे, भरत भोकरे, राहुल कते, संभाजी चव्हाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य, भाजप कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रमाचं उद्घाटन घेण्यात आलं. भाजप ग्रामपंचायत कुंभोज व स्थानिक महसूल विभाग, आधार सेवा केंद्र आणि अन्न व नागरी पुरवठा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवण्यात आला. या शिबिरात शेकडो ग्रामस्थांनी लाभ घेतला. ग्रामस्थांनी या उपक्रमाचं स्वागत करत प्रशासनाचे आभार मानले. यामुळे वेळ आणि पैसा वाचून सर्वसामान्य लोकांचं काम गावातच झालं, अशी प्रतिक्रिया जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब चौगुले यांनी व्यक्त केली. हा उपक्रम ग्रामीण भागातील लोकांना प्रशासनाच्या सेवांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देणारा ठरला. भविष्यात अशा प्रकारच्या शिबिराचं आयोजन नियमितपणे व्हावं अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. विनोद शिंगे, कुंभोज.